अपरिचित इतिहास भाग एक. कल्याणचा दुर्गाडी किल्ला सर्वांना ठाऊकच असेल. या किल्ल्याला इतिहासात खूप महत्त्वाचं स्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दादाजी बापूजी रोजेकर यांच्या नेतृत्वाखाली कल्याण भिवंडीची मोहीम फतेह करून हा प्रांत चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न साली स्वराज्यात सामील केला. त्यानंतर महाराजांनी कान्होजी जेधे यांच्या पदरी असणारे दोन बंधू दादाजी लोहकरे आणि सखोकृष्ण लोहकरे यांना मागून घेतले आणि मोहिमेच्या अगोदरच दादाजी लोहकरे यांना कल्याणचा आणि सखोकृष्ण लोहकरे यांना भिवंडीचा नामजद हवाला देऊन पाठवला, म्हणजेच त्याची तात्पुरती नेमणूक करण्यात आली. याचा संदर्भ आपल्याला समकालीन असणाऱ्या जेधे करीनामध्ये आढळतो. मराठ्यांनी कल्याण भिवंडी जिंकली हे कळताच स्वतः छत्रपती शिवाजी महाराज कल्याण भिवंडीला आले. हे पोर्तुगीजांना कळताच त्यांनी निमूटपणे महाराजांशी तह केला आणि त्यांना प्रतिवर्षी सव्वा खंडी सोनं खंडणी म्हणून द्यावा हा करार पोर्तुगीजांनी केला. पुढे या कल्याण भागाचे सुभेदार आबाजी महादेव यांना नेमण्यात आला आणि आबाजी महादेवने एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे कल्याणच्या खाडीमध्ये दुर्गाडी नावाचा किल्ला नवीन वसवला. शिवाजी महाराज जेव्हा कल्याणला आले होते तेव्हा त्यांना याच जागी गुप्तधन सापडलं असं म्हणतात आणि महाराजांनी इकडे दुर्गादेवीची स्थापना सुद्धा केली. तर या दुर्गाडी किल्ल्याला इतिहासात खूप महत्त्वाचं स्थान आहे. तर याबद्दल जाणून घेऊया पुढच्या भागात. धन्यवाद.